मागणी भरपूर झाले, भरपूर जण करतात, पण वासरू नाही द्यायचं आपल्याला.
हा.
नाही, कसं गाडी राहिली गुलाला ती एकदम टॉपच्या, म्हणजे टॉपच्या सीमेत गाडी लागली. तिथं बी कसं होतं, टॉपच्या सीमे म्हणजे चांगलीच बैल नंदी होते, मथुर होता, चिमण्या होता, ते पण लढत हो. मथुर बाई कसं आहे आता, मथुर आपले ते राहुल पाटील आपले सगळे म्हणजे ते शेठजी चांगले मित्र आहे. शुभम तर माझा पहिल्यापासून खास मित्र आहे.
अरे मग सगळं मैत्रीपूर्ण आहे ना.
हा, आणि आपण कसं आहे, मथुर बकासूर आपण त्यांना देवच मानतो. कसं आहे, मोठं वडकीचं मैदान, हिंदकेसरी मैदान मोठं. आणि ते आपण म्हणतो का नाही की शेवट पुस्तकाच्या शेवटच्या पानापर्यंत कधी इतिहास बदलू शकतो. म्हणजे जसं आमचं शेवटचं पान नाही, पण वडकीच्या मैदानात म्हणजे लयच बदल झाला लाईफ मध्ये.
मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही जे पाहताय तो लक्ष्या वडकीच्या मैदानात आदत आदत पळाला, खूप सुंदर गाडी पळाली, तोच हा लक्ष्या. तर ह्याच्या संपूर्ण इतिहास कुठनं घेतला, कसा काढला, काय, तर काकांकडनं आज जाणून घेऊया. चला काका, नमस्कार.
हो, नमस्ते.
काका, काय सांगाल, वडकीत धुमाकूळ घातला वासरानं, काय सांगाल त्याच्याबद्दल?
होय, पळाला वासरू, चांगले पळाले वासरू.
कसं कसं म्हणजे गटालाच म्हणते ड्रायव्हर आज गाडी काहीतरी करते?
हो, नाही, ते नियोजन कुणाला माहितच नव्हतं. मोठ्यांना पैर होतं, पण कसं आहे, मोठे बैलवाली रिक्स घेणार नाहीत, आदत बैल आदत वासरावर कसं पळायचं ओपनला. म्हणून आम्ही एक झाले, ते माझे मित्र आहेत बल्लाळ डॉक्टर, त्या दोघात ते झालं, म्हणजे असं असं मग एक दोन्ही आदत पळवूया आपण. ते म्हणजे माझे मित्र आहेत शाहिद भाई, ते बी वासरू मी बघितले आलं, म्हणलं जमल आपले हानू म्हणलं. म्हणजे आम्ही रिक्स घेतली, ती आमची सक्सेस झाली.
म्हणजे रिस्क घेतली पण चांगलं, दोन्ही आदत आदत ओपनच्या मैदानात आहे ना?
होय, दोन्ही आदत.
गटाला आपण सेमीला आणि फायनल तसं स्पीड लागलं तीन याला.
होय, चांगलं लागलं त्याला द्यायचं.
कुठनं कुठनं मागणी आल्या तरी?
माहिती भरपूर मुंबईवरून आले, आपल्यातल्या बी लोकांनी भरपूर मागितले.
आपल्याला वस्त्र द्यायचं ना, आपलं आहे तसं घडवणार आहे ना.
नाही द्यायचं नाही वासरू, होय.
मी बघितलं काका, एक घरी घडवलं, काय विषयाचा प्रवास सांग, कुठनं घेतलं, काय कसं सगळं.
वासरू तसं म्हणजे बऱ्याच तिकडनं असं वासरू आले माळशिरस साईडनं. ते आपल्या औंधीतून वासरू घेतलंय आपण. तिथे एक फेरा झाला होता वासराचा, एक का दोन फेर. पण ती वासरू इद्रापणा दमवत होतं वासरू भरपूर. त्याच्यामुळे लोकांनी आणि आपल्याला कसं आहे, मी पहिल्यापासून इधरी वासरू मी बैल सांभाळलेला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि
आणि तुमचा इतिहास पण चांगला आहे काका, बरेच आहे ना बैल घडवली ना.
होय.
काय सांगाल वस्त्राबद्दल, कसा होता पळ जेव्हा घेतला तेव्हापासून?
नाही, वासरू जेव्हा आम्ही ती व्हिडिओ बघितली, माझ्या मित्रांनी टाकली, बघितलं आपल्याला एक वासरू म्हणलं चालतंय आपल्याला.
हम्म, हम्म.
घेतल्या पहिला गुलाल कुठे गेला काय लक्षात?
भाळवणीच्या मैदानातला गुलाल, पहिला गुलाल वासराचा.
तिथनं सुरुवात झाली का?
हो, तिथून सुरुवात झाली.
तिथनं आतापर्यंत प्रवास कसा कसा होत गेला, काय कसं पैर बिर काय?
नाही, पहिरं होत गेलं वासरा स्पीडच्या ह्याच्यावर पहिरं केलं आपण हे. झाला पहिला गुलाल त्याचा त्या डिस्टर्बर झाल्याच्या. पुन्हा रुबाब बारीक डायव्हर शिंदे पाटलांच्या रुबाबर दोन एक एक नंबर झाले रिसवड मध्ये आणि चोराडमध्ये.
तर चर्चेत कुठून आलं वासरू तुम्हाला?
वासरू तुझं आम्ही बाळून पळत नाही तर ते विंगात एक नंबर झाला.
हम्म.
हो. तिथून वासरू झाला आलं चर्चेत चांगलं. पुन्हा रिसवड मध्ये झाला, चोराडमध्ये झाला.
म्हणजे पहिल्यांदाच वडकीला आदत आदत घालून पण तुम्हाला आपलं पहिलाच प्रयत्न होता ना आदत आदतच पळवायचे, है ना?
होय होय, पहिलाच प्रयत्न दोन गाडी. होय.
आणि सक्सेसफुल पण झाला.
हो, आणि त्यातल्या त्यात कसं शेमी महत्वाचा एकदम टाचच झाला होतो पहिला.
हा हा
त्याच्यामुळं त्या शेमीत गाडी लागल्यामुळे जरा जास्त चर्चेत आली वासरू.
वासर आहे का नाही?
कारण नामांकित नंदी होते ना त्या ह्याच्यात, शेमीत.
सांग. हो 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 सगळी चांगली पाहिली म्हणजे आहे ना काका?
सगळेच गाडी चांगली पळाली.
हा.
एक आपलं नशीब चांगलं, त्याच्यात आपली गाडी लागली.
तिथनं पुढं नावच झालं आहे ना?
होय.
तिथनं पुढं पाहिलं कसं फोन बिन कंटिन्यू चालू झालं असतील आता तर लई.
होय, येतात फोन, येतात भरपूर येते फोन.
हा, आणि पहिल्यापासून तुम्हीच नियोजन करता त्यामुळे तुम्हाला पहिल्यापासून अडचणी आलीच नसेल पहिल्याला का?
नाही अडचण, आपले मित्रमंडळी आहेत त्याच्यात हे करून, पण तरी बी जरा थोडीफार येतेच अडचण. लोक मोठे पैरवारे म्हणजे शक्यतो सहजासहजी देत नाहीत.
पण आता
आता येतात फोन करतील की आपल्या नशिबात.
काका, आता बैलगाडी क्षेत्रात तुम्ही जुना आहे, म्हणजे बरीच बैल घडवली, आली गेली, काय काय बैल दिली पण असेल तुम्ही, आहे का नाही घडवून आतापर्यंत?
होय.
कसा प्रवास कसा राहिला काय, म्हणजे जेव्हा बैल पळतो तोपर्यंतच नाव आहे ना आपलं काका?
या बैलगाडी क्षेत्रात कसं आहे, तुमच्यापाशी बैल पळतो, तुमचा बैल पळला की तुम्हाला किंमत आहे.
हम्म. हम्म.
तुमच्यापाशी बैल पळत ज्या दिवशी बैल नसेल त्या दिवशी तुम्हाला कोण विचारत नाही, शेजारनं गेलं तरी कोण बोलत नाही, बघत नाही.
हम्म हम्म
ज्या तुमच्याकडे वस्तू असेल, तुमच्याकडे बैल पळत तो त्याच माणसाला आजकाल बैलगाडी क्षेत्रात किंमत आहे.
तसं झालं आहे ना क्षेत्र सगळे.
होय, तर ते लहान असू मोठा असू, बैलगाड्या तुमचा बैल पळला की तुम्हाला किंमत आहे.
नाही तर नाही, आहे की नाही?
नाही.
आता बिंजोडचे काय नियोजन काका राहतील आपली?
नाही बिनजोडचं काही नियोजन.
आवडतीन फेरायची जायला पहिल्यापासून.
होय, आपल्याला तीन फेऱ्याची जावं.
आता दावणीला किती नंदी घडलं आपल्या आतापर्यंत?
नंदी भरपूर घडून गेलं, झाले घडले.
हा. आता तुम्हाला वाटतं हे जगात कुठला घडला होता का जुना, का ह्योच लवकर असं ट्रेंडिंगला आला, असं काय झालं?
म्हणजे तसं सुरुवातीला आहे झालं तर आता म्हणजे माझ्या तर माझा एक नंदी होता सर्जा म्हणून जुना, तो एक आदत मध्ये चांगला झाला, थोडा घडला लवकर.
हा.
आणि त्याच्यानंतर हा लक्ष्या म्हणजे आदत मध्ये म्हणजे सर्जापेक्षा लवकर येणं म्हणजे हे केलं नाव.
घडला आहे ना? होय का?
जरा ह्याच्यावर जरा वाईट लयच प्रयत्न जोर केला, गाढवा नशिबानं बी साथ दिली.
काका, नुसतं म्हणजे बैल पळवताना काय काय काढावं लागतं ते सांगा की थोडक्यात. किती त्रास असतो? बराच असतो ना वयात मागे?
लय त्रास असतो सगळं पायऱ्याचा आणि ह्याचा आणि
हा, एकदम बारकं वस्त्र घेतलं होतं ना काका, तिथनं तयार केलं ना?
हो, म्हणजे इतका बी लहान नव्हता, एक दोन फेऱ्याचा होता तो झालेला, पण जरा दमवत होता.
हा. हम्म हम्म हम्म.
इदरापाना करायला आपलं जपून हे करून, त्यात पोरांची बी आमच्या भरपूर साथ, त्याला फिरवायची पब्लिक मध्ये नेऊन.
हा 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 हा.
त्या ह्याच्यात झालं ते, त्यात आपलं नशीब म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जरा बैलांच्या बाबतीत तर आपलं लक चांगलं आहे पहिल्यापासून.
हम्म हम्म.
ते आपल्या घरी एक तरी नंदी टॉपला घडतोच.
तीच पाहिजे आहे ना काका?
होय.
त्यामुळं पहिल्यापासून नाद आहे.
आणि कष्ट प्रामाणिक आहे हो, कष्ट प्रामाणिक.
त्यामुळेच ठरवलं का द्यायचं नाही वस्त्र आपलं?
हा, ना ना, ज्या वासरू नाही द्यायचं आपल्याला.
त्यामुळेच ठरवलं का वस्त्र द्यायचं नाही? हा.
कारण आपलं जे आहे ती शेडजी नवनाथ जगदाळे, ते आम्ही दोघांचा आमचा विचार झाला.
हम्म.
बरेच लोक यायला लागले, पण नाही आपल्याला द्यायचंच नाही, कारण त्यांनी सुद्धा 2.5-3 वर्ष म्हणजे संघर्ष केलाय, बैल घेतलेली.
हम्म. म्हणजे संघर्षाच्या काळात आहे का नाही?
हा, त्यांनी बी बैल बरीच घेतली, पण त्यांना कधी गटपास बी नव्हता, यश नाही.
हम्म.
लक्षानं त्यांना म्हणजे डायरेक्ट गोलाला टॉपला हिंद केसरीच करून टाकलं.
त्यांचं काय म्हणणं आहे बैलाबद्दल? काय म्हणले ज्या दिवशी वडकी पळाली, काय म्हणले तुम्हाला होते जावा?
नाही, त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण केलं बैलाचं होते की
काय म्हणले? एका दिवसातच खुश झाले असेल आहे ना?
हो, नाही, त्यांचं म्हणजे भरपूर म्हणजे बरेच दिवसाचं स्वप्न वासरानं पूर्ण केलं.
हम्म. आणि आदत आदत आहे ना?
हो, आज
सचिनच्या मालकांबद्दल काय बोलाल ते?
नाही, कसे आता समोर आमची भेट नाही झाली.
नाहीच होय अजून?
नाही समोर भेट, आणि ते बी शाहीद बी नव्हते मैदानला.
हा.
ते आपल्या बल्लाळ डॉक्टरांनी ते आपणच ते केल्या पायरा, बल्लाळ डॉक्टरांनी सांगितलेलं मला, ती गाडी आपण हाणायची चालेल म्हणत.
हम्म. हम्म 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 हम्म. ते आपलं म्हणजे सहज आपला पायरा झाला गेला नियोजन, दोन्ही पण वासरे एक नंबर पळायला आहे का नाही?
हो.
तो पण आदतच.
होय, आदत.
वय सेमच असेल दोघांचं मला वाटतं आसपास.
होय, सेमच वय असेल दोघां आपल्या नंदीचं एक.
नाही, खरंच आहे की तसंच आहे ना हो, सगळं म्हणजे घडून यायला लागतंय ना काका या बैलगाडी क्षेत्रात.
होय होय, घडून नशीब आहे.
तिथनं सगळी चर्चा झाली इकडे बिकडे, लगेच कळलं घरी बिरी की चांगली गाडी पळाली.
हो, सगळे घरी, सगळे सगळे.
ड्रायव्हर कोण होते तीन फेरायला आपले?
ड्रायव्हर आपले माझ्या गाडीत, लक्षाची गाडीत भैया ड्रायव्हर बांबवडी तो सांगतो कायम.
तेच होते तिन्ही फेरायला?
हो, मी ड्रायव्हरचं कॉम्प्रोमाइज करत नाही पैरा करायला, मी पैरा करताना सांगतो मला ड्रायव्हर माझा गाडी बसणार.
हम्म. काय तो पहिल्यापासून असल्यामुळे काय?
पहिला कसं आहे चर्चेत आता ड्रायव्हरांचं तुम्हाला सांगतो, एक एक ड्रायव्हर म्हणजे पहिल्यापासून आहे करताना आपण बसवतो, पुन्हा टॉपला बैल बैल पळायला लागली, चांगले झाले की आपण मग आपण ते ड्रायव्हर नामांकित ड्रायव्हर बसतात.
हम्म.
ह्या पोरांना हे होत नाही हो.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे होतं पुन्हा असं, म्हणजे त्यामुळं मी भैयाला सुद्धा बोललो होतो, भैया एक निष्ठेनं तू गाडी पळू काय किती म्हणा, कारण श्रीनाथ केसरीला गाडी फायनलला राहिली आमची.
हम्म हम्म.
आणि श्रीनाथ केसरी या मैदानच्या वेळेला मला भैया बोलला, म्हणजे 4 दिवस अगोदर, एवढ्या मोठ्या मैदानात तुम्ही पायरा केलाय, मग तुम्ही मला बसवताय, तिथं टॉपचा ड्रायव्हर बसणार.
अरे हा.
तेव्हा बायाला बोललो होतो मी, भैया श्रीनाथ किती मोठं मैदान असून दे, ड्रायव्हर तुलाच गाडी हाणायला लागणार. तुला जेव्हा त्यानं म्हणजे गाडी हाणली तेव्हा म्हणजे त्याला पटलं असेल की राजू पाटलांनी दिलेला शब्द पाळला.
परत वडकी तीन फिरतीच आहे ना.
हो, वडक्याचा म्हणजे मीच बोललो, कारण मला डॉक्टर म्हणले ड्रायव्हर असं नाही म्हणलं, डॉक्टर म्हणलं ड्रायव्हर माझा, म्हणलं भैयालाच गाडी हाणायला.
अरे वा, अरे वा. त्यामुळे आहे ना का काही एकनिष्ठपणा लागतो पण बैल क्षेत्रात आहे ना, पाळला पाहिजे माणसाने आहे ना.
एक निष्ठ पाहिजे. कसं आहे, ही जी इजरी जनावर असतात काय ड्रायव्हरांना कसं एकदा म्हणजे शी झालेला असतो जे हाताखाली गेलेले बाबा त्या जनावराला कुठं काय करायचं, कारण ह्यांची ह्या जनावरांची इजऱ्या जनावर काय करतील कधी काय करतील ह्यांचा नियम नसतो.
पण आदत आहे ना.
हो, त्याच्यामुळे ती ड्रायव्हर त्याला म्हणजे माझ्या प्रत्येक फेऱ्याला मी सांगत असतो भाई असं नाही असं.
हा, असं वाटतं ना लक्षात बघून याला किती पळू किती नाही असं होतं कधी कधी आहे ना, अड्ड्यात गेल्यावर पळ बघून असं वाटतं ना, किती पळू किती नाही ह्यालाच कळत नाही ना अजून.
हा होय,
सरळच आहे ना काका, किती काय झालं तरी
सरळ सरळच तसा नाही का.
पब्लिकडनं कधी लागला काय?
पब्लिक कडनं लागला आता श्रीनाथ केसरीला एकच गाडी होती, 9 नंबर तास आलो होतं आणि तिकडनं पब्लिक वर म्हणजे सगळ्या आम्ही लाईटा बघून त्यात त्यानं जरा उड्या घातलेल्या 2-3, ते भरपूर व्हायरल झाले बघा युट्यूबला.
हा हा. कितीला उतरला तेव्हा श्रीनाथ केसरीला?
6 नंबर झाला श्रीनाथ केसरीला.
चांगलं, पण बाग एवढ्या मोठ्या मैदानात राहिल्यावर आहे ना.
पण असं मला म्हणजे लाईटा पुन्हा दाबलं नाही काय नाही, एक सारखा पब्लिकला पळाला.
अरे वा, त्या दिवशी अख्खा दिवस कड काढून आहे ना सकाळी गटापासून गट सेमी तिथंच कळलं काका की काहीतरी करते पुढं नाव आहे ना, जाऊ गट काढा त्या मोठ्या मैदानात.
होय होय होय. नाही आधी सुरुवातीला आपलं म्हणजे हे असतं पहिल्या 1-2 मैदानात. मग आज कसं आहे मी म्हणतो पहिल्या 1-2 3 ते 4 फेऱ्यात आणि 1-2 मैदानात आपल्याला कळतं हे वासरू काय कळत. ते असलं तर ह्याच्या अगोदर मी 1-2 केली ती मी.
हम्म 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 हम्म
आणि कसं आपल्याला सुरुवातीला लई ते करायचं बसायचं ना पैसे घाले त्यांनी.
हम्म हम्म आपण नाच जोपासायचं म्हणताय का?
हो, म्हणजे ते जनावर आता करत असलं तर हा बाई आता वासरू हे घेतले परवा नवीन, ते एक 2-3 मैदान बघायचं कसं पळते, त्यात जर हे देणार पण त्याला सारखं पैसे घालून काय करायचं.
हम्म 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 नाही नाही नाही, हे कळलं पाहिजे ना काका.
हा हो, याचं लक्षात.
लक्षाबद्दल बी असाच विचार केला होता, घेतला आधी बघायचं पळते कसं काय सेमच.
होय, त्याचं 1-2 पण त्यानं पहिल्या मैदानातच माझं साध्य करून दाखवलं त्यानं.
हम्म हम्म
बाळवण्याच्या मैदानात पहिल्या मैदानात त्यानं गुलाल केला.
तिथंच ओळखलं काय ते करते.
हो, त्याच्या अगोदर एक शॅम्पलला 2 फेर काढलेलं पहिलं पण मैदान.
हा, पण फेऱ्यापेक्षा जास्तच पळत असेल मैदानात
होय, फेऱ्याला नाही जास्त पळत.
आहे ना. फेऱ्या आता रेसल कशी असते काका आपली, कशी कसं घडवत गेला रेसल कशी?
नाही आता फेर नाही, आता मैदान डायरेक्ट करतो.
डायरेक्ट मैदानच का? पण आधी रेसल कशी होती आपली?
होय, सुरुवातीला फेर काढलं, बघितलं जरा चालवला पोरांनी, पुन्हा पाट्याला जपायचा किंवा असं चालवलं आहे.
हा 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 हा.
ते चालवून बिलवून आहे का नाही?
होय.
रोजची किती चालवणी काय असते काका?
नाही, तसं रोजची नसते. आता डायरेक्ट मैदान आता नाही काय चालू.
किती दिवसात गॅप देतो तरी वासरू आहे म्हणले?
एक 10-12 दिवसात पळवतो. एक परवाची एक दोन मैदान जरा दाट झाली, कारण ती मायणीला एक नंबर केलेला.
काका, अजून काय काय सांगाल? बैलगाडी क्षेत्र कसं आहे, काय सांगाल क्षेत्राबद्दल? तुम्हाला लय अनुभव आहे, कसं आहे क्षेत्र नेमकं कसं आहे सांगा मला.
नाही, बैलगाडी क्षेत्र चांगलंच आहे.
तुम्ही बघल तसं आहे. हा. हा.
तिथं बैलगाडी क्षेत्रात निर्व्यसनी राहून राहिलं पाहिजे.
हम्म हम्म बाकी अनुभव तुमचं कसं आहे बैलगाडी मालकांवर ह्याच्यावर त्याच्यावर बरंच इतके वर्ष हे गेले.
जेणेकरून अनुभव चढ उतार ह्यो बैलगाडी क्षेत्रात राहतो.
हम्म.
बैलगाडी क्षेत्रात सगळ्या प्रकारचे लोक आहेत.
हम्म.
नोकरदार, बिझनेस, शेतकरी आपले, उद्योगपती, राजकारणी, सगळ्या सर्व होय, बैलगाडी क्षेत्र तेच सांगतो की मी, सगळ्या प्रकारचे लोक असल्यामुळं जो बैलगाडी क्षेत्रात आहे, म्हणजे कुठे बाहेर गेला तर त्याला म्हणजे मित्रमंडळी ही होती.
हम्म. हम्म. सर्व प्रकार आहे ना? ओळख होत जाते ना काका बैलगाडी क्षेत्रात काय पण म्हणा मग. हम्म. हम्म.
त्यामुळे म्हणजे कुठल्या बाहेरच्या दुसऱ्या कामात नाही अशी अडचण राहत नाही.
बैलगाडी क्षेत्रात आहे ना?
हो.
नमस्कार.
हो, नमस्कार.
काय सांगशील आता? तुझं असतोच गोट्यावर सगळं बघाय, काय सांगशील, कसं काय लक्षाचं नाव झालं त्या दिवशीपासून काय सांगशील?
हा, काय असतंय नियोजन? काय नाव झालं आपलं, म्हणजे परंपरा चालत आलेली आहे घरातली काय.
हम्म. वडिलांचं नाव होतच तुमच्या, पण त्या दिवशी वडकीच्या मैदानानंतर बदल काय झाला नेमका?
हा, बदल पहिल्यापासून आपलं नावच आहे आहे या क्षेत्रात.
हा.
वडकीपासून जरा जास्त झालं, नवीन पिढीला समजलं.
हम्म हम्म हम्म. ही सगळी गँग असते का तुमची कंटिन्यू?
हो, सगळ्यात जास्त कष्ट सगळ्यांचंच आहे या.
होय. हा.
बैल चालवायचं, इद्रा बैल आहे लय.
हा.
मैदानात कोणाला मैदानात तुम्ही बघता जवळ पण येऊन देत नाही, पण हे गाड्यात बिड्यात चालत घेऊन जाणार. सगळ्यात जास्त कष्ट यांचं आहे.
जरा पुढं ताप होतो इथं असल्यामुळे.
नाही नाही, हेच धरते पुढे, ह्याच काय करत नाही.
हा, म्हणजे मुचके आहेत त्यांनाच का?
हो. हो, जे जे ह्या ओळखीचे रोज ह्याच्यापेक्षा ते त्यासनीच.
नाही तर नाही कोणाला हात बीत लावून देत.
नाही, दुसऱ्या कोणाला जवळच येऊन देत नाही ते.
अरे वा, अरे वा. चांगलं झालं आहे ना, म्हणजे नाव केलं, नाव राहिलं आहे ना.
हो, नाव केलं, नाव राहिलं.
आता गावाचं नाव केलं, त्याच्याबद्दल काय बोलशील?
गाव म्हणजे गावाचं नाव हे कोणाला माहित नव्हतं. आम्ही पण ह्या गावात आहे ते कोणाला माहित नव्हतं.
हा. हा.
वनवास माचीच आहे ती, सगळी आकाशनगर म्हणायची.
आकाशनगर म्हणायची ना? हा.
पण आता गावात पण नाव संपूर्ण महाराष्ट्रात होणार वनवास माचीचं. आणि वनवास माची कुठं आहे काय आहे कराड तालुक्यात आता सगळ्यांनी समजतं.
हम्म हम्म. बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर असू द्या, सुट्टी मेकर असू द्या, आहे ना, तुमचं काय सगळ्या पोरांची पण साथ लागते, काय सांगाल त्याच्याबद्दल काय?
हा. नाही नाही, सगळं जरा साथ लागते, त्याशिवाय बैलगाडी क्षेत्र नाही. एका दोघाचं काम नाही बैलगाडी.
हा हा.
जरा सुट्टी मेकर लागतो आणि सुट्टी मेकर बी एकनिष्ठ लागतो.
हम्म. का हो, असं का म्हणलं?
बैलगाडी नव सांगतोय आपल्याला काय हे करून, तसं ना आपल्याला कोणाविषयी बोलायला सुट्टी मेकर नाही, पण जी ग्रुप असतो ह्या आता लक्ष या गाडीवरची सुट्टी मेकर, ड्रायव्हर, हीच सगळ्यांचं एक मन एक निष्ठ हे असेल तेव्हा बघा तुम्हाला 100% होत.
हा. हम्म. हम्म. त्यामुळेच घडला का? होय.
हा.
त्याच्याबद्दल काय सांगाल काका जरा त्या वासराबद्दल? नवीन आहे ना ते?
हो, ती नवीन घेतलेला आहे, परवा आणलाय.
हा, घरची गाडी बिडी पळवायचा काय विचार?
नाही अजून, आत्ताचे नवीन आहे, त्याचं काल पहिलं मैदान केले.
हा हा
नवीन आहे, 14-15 महिन्याचं वासरू आहे ते.
हम्म हम्म हम्म.
बरोबर.
तर आता लक्ष कधी दिसेल काका पुढच्या मैदानाला काय?
लक्षात दिसेल एक 15-20 दिवसानं, म्हणजे 10-15 दिवस आणि 15 दिवस तर म्हणलं जरा वाईट त्याला.
हा हा. त्याच्या पाऱ्याबद्दल काय सांगाल, कसं आहे नेमकं, कुठल्या जातीत मोडतो काय काका विचार?
हा सलगरी खिलार आहे.
प्रॉपर का? म्हणजे
हो, त्यामुळं पारा लय त्याचा असं घरी एवढा नाही पाय, लय शांत असतो.
त्याला अड्ड्यात बघायचं का?
मैदानात लय पारा त्याचा.
म्हणजे ज्याला कळतं त्यांना आपला अड्ड्यात बघावं आहे का नाही नेहमी?
होय.
अड्ड्यात बघावं काका, आहे का नाही? जरा चांगलंच म्हणजे एवढं सगळं परिश्रमाशिवाय बैल नाही ना काका.
ना ना, परिश्रम कसा आहे या बैलगाडी क्षेत्रात, म्हणजे बैला संग बैल झाल्याशिवाय बैल घडत नाही. हे करून.
म्हणजे बैलावर बैल झाला तर आहे का नाही?
होय, गोठ्यात तुम्ही इस्त्रीचे कपडे घालून आणि हे करून जरी केला असा तर नाही ते विषय होणार.
तुम्ही तर काका घेऊन तयार करून घडवली, त्यात मजा येते ना काका, म्हणजे घडत.
नाही, बैल तेच की आपण स्वतः वासरू घेऊन ते आपल्या ह्यानं घडवलेलंच त्यात हे आहे.
होय का? म्हणजे आपल्याला पण सांगता येतं का आपण घरचं वासरू आहे का नाही?
होय.
केवढं होतं तुम्हाला वाटतं आणलं तर एवढंच होतं ह्याच्या एवढं?
हो, एवढाच होता, एक फेऱ्यात होता, एक दोन फेऱ्यात काढलेला होता.
हा हा.
चांगलं.
इथनं पुढे तरी नियोजन कसे राहतील काका? जी राहतील ते चांगलंच पायऱ्यात राहतील इथनं पुढची.
इथनं पुढं राहिलं नियोजन चांगल्याच पायऱ्यात वासरू पळा, कारण ते पळतोय, त्यामुळे त्याचा विषय काय नाही.
हा, आता काका आपल्या भागातले मैदान पडतील, काय सांगाल त्या मैदानाबद्दल? आता कराडबाग चालू होईल ना हळूहळू.
होय, आता उन्हाळ्या मैदान चालू होते.
तरी कुठल्या कुठल्या नियोजनात आता पळचीला का फोन चालू आहे सगळं?
नियोजन काय आता चांगल्या नंदीच्या गळ्यात पळायचं आपल्याला ते.
नंबरात फक्त राहणं आहे ना काका म्हणताय?
होय.
नंबरात राहणं कंटिन्यू.
होय.
आता आदत असल्यामुळं एखादं होईल की मोठं मैदान, ओपनच्या मैदानात पळलाच काल असं अजून एखादं मैदान पडलं.
होय, होईल की वाटतं. मग आता कसं आदतची जरा चांगले मैदान असले तिथे पळायचं. चक्कर आता ओपनला सुद्धा आम्ही पळणार आता इथून पुढे. तर आता दुसरा बैल आदत बैल असं नाही आम्ही विचार करणार.
हा हा. ओपनच्या मैदानात पळायचं म्हणताय का?
होय.
म्हणजे मोठी मोठी मैदान म्हणताय ना बऱ्यापैकी.
होय.
गॅप एवढा का त्याचा म्हणताय तुम्ही 10-10 दिवसात आता?
गॅप कसं अजून त्या आदत आहे पण त्याला म्हणजे कसं आहे, ते वासरू काकाळ असल्यामुळं ते भरपूर आतड्यावर ताण पडतो ना जनावर सारखं.
बरोबर बरोबर, त्यांना कळत नाही वय किती पळू किती नाही.
हा, त्याला म्हणजे त्याचं त्याला कळत नाही तो कितीही करतो ते.
हा हा.
त्यामुळं जरा गॅपवर हे करून पळवायचं मग.
चालतंय काका, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
कर.
नमस्कार.
अरे बैलावर असताय तुम्ही, तुमची सगळी टीम झटली आहे की नाही?
हो. हो.
तेव्हा तयार झाला ना?
हो.
काय सांगशील?
काय सांगशील तर 5 तारखेला वडकी मैदान पार पडलं आणि त्या मैदाना दिवशी माझा बर्थडे होता.
वासराबद्दल. चांगला पळाला.
तर म्हणलं त्यानं माझ्या वाढदिवसानिमित्त 2 नंबर केला आणि माझा बॅनरवर फोटो होता. काल मैदानात गेलो विंगच्या, तर त्या मैदानात मला सगळे हातात हात द्यायला लागले वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी लक्षाला कधीच विसरू शकत नाही.
हा हा
एवढंच. आणि लक्षा कायम मी लक्षाला असं हे गोंधळत बिंजरत असतो. लक्ष मला काही करत नाही.
एवढा मार्क असून आहे ना.
हो, 5 डिसेंबर हा मी हा दिवस कधीच विसरू शकत नाही. लक्षानं माझं नाव केलं.
चालतं.